प्रयागराज इथल्या महाकुंभ मेळ्याची आज औपचारिक सांगता. गेल्या 45 दिवसात 66 कोटींहून अधिक नागरिकांनी केलं पवित्र स्नान. राष्ट्रचेतना जागृत झाल्याचं दृश्य महाकुंभ मेळ्यात पाहायला मिळालं. याने अनेक शतकांचा पाया घातला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडल्या कुंभमेळ्याबाबत भावना. जागतिक पातळीवरची आव्हानं पेलत भारतीय अर्थव्यवस्था विकासाच्या दिशेने आगेकूच करत आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांचं नवी दिल्लीत प्रतिपादन. राज्य सरकार आणि दक्षिण कोरिया दरम्यान 1740 कोटी रुपयांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या. महाराष्ट्रात यापुढेही गुंतवणुकीचा ओघ सुरू राहणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. स्वारगेट बस स्थानकावरील तरुणीवरच्या अत्याचाराप्रकरणी खाजगी सुरक्षा व्यवस्थेवर ठपका. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या 8 तुकड्या रवाना. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची माहिती. स्वारगेट अत्याचार प्रकरणी गुन्हेगारांची गय केली जाणार नाही, आरोपीवर कठोरात कठोर कारवाई होणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राज्यातील प्रत्येक बसस्थानक आणि आगारांचं तातडीने सुरक्षा लेखापरीक्षण करण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले निर्देश. महिला सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवण्याच्याही सूचना. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी गुन्हे अन्वेषण विभाग आणि विशेष तपास समितीच्या वतीने बीडच्या मकोका न्यायालयात 1500 पानी आरोपपत्र दाखल. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त अनेक वैविध्यपूर्ण कार्यक्रमांची रेलचेल. कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचं शिरवाडे वणी गाव कवितेचं गाव म्हणून घोषित. मंत्री उदय सामंत यांची घोषणा. आणि मराठी भाषा गौरव दिनानिमित्त अनेक पुरस्कारांचं वितरण. 2024 साठीचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दिवंगत रावसाहेब रंगराव बोराडे यांच्या कुटुंबियांनी स्वीकारला. नमस्कार, मी स्नेहा.